जेव्हा सॉन्डर्सला मारायचं होतं तर सॉन्डर्सच्या जेवढे नियमावली केली होती, जेवढा आराखडा तयार केला होता, जेवढी प्लॅनिंग केली होती, त्याच्यामध्ये सुखदेवांचा खूप मोठा हातभार होता. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण घर आहे त्यांचं, क्रांतिकारक सुखदेव थापर यांचं हे जन्मठिकाण आहे. तर सुखदेव थापर हे क्रांतिकारक कोण होते, नक्की त्यांचा इतिहास काय? याच ठिकाणी 15 मे 1907ला या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. आणि नो
हाँ नो बाहर बाहर कुठे गेलो? चलो चलो.
जय हिंद, नमस्कार, मी नितेश सावंत. तर Indian Nitesh sawant या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण मागे हुसेनवाला बॉर्डर या ठिकाणी गेलो, भगतसिंगांचं दर्शन केलं, त्या हुसेनवाला बॉर्डरची परेड बघितली. त्यानंतर आम्हाला पुढे आल्यानंतर रात्र झाली, 7 वाजले होते तिकडेच, 6 6:30 होऊन गेले, ते अंधार पडला होता. त्यानंतर आम्ही दोघंच होतो रस्त्यावरती. एका टेम्पोवाल्याला आम्ही लिफ्ट मागितले, सरदार होते, त्यांनी आम्हाला कुठल्या तरी एका गावामध्ये सोडलं. सोडल्यानंतर त्यांनी त्यांना विचारलं पैसे घ्या, तर पैसे पण नाही घेतले त्यांना. एक प्रकार त्यांना सलाम केला, जय हिंद बोललो आणि ते पुढे गेले. त्यानंतर चार्जिंग रिक्षा करून मी फिरोजपूरला आलो. फिरोजपूरहून आम्ही अमृतसरला आलो. अमृतसरला काही आम्ही एक प्रकारचे काही वस्तू घेतल्या विकत, वापस गोल्डन टेम्पलला बाबाचं दर्शन घेतलं. तिथं मला दोन क्रांतिकारकांविषयी माहिती घ्यायची होती. त्याच्यामध्ये मदनलाल धिंगरा आहेत क्रांतिकारक, त्यांचे जन्मस्थान आहे. तिकडे मला थोड्या प्रमाणात नाही, जास्त प्रमाणात काहीच भेटलं नाही. त्यांच्याविषयी माहिती, मला दर्शन वगैरे घ्यायचं होतं जन्मस्थानाचं, पण तिकडे काही मला भेटलंच नाही दर्शन वगैरे करायला. आणि उधमसिंग क्रांतिकारक आहेत, त्यांचं अनाथ आश्रममध्ये ते राहत होते त्या कालखंडामध्ये, आई वडील वारले होते तिथं. तर मला त्याच्यावरती रिसर्च चालू होतं. नंतर मग मला सर्चमध्ये ऑप्शनमध्ये भेटलं गुगलमध्ये की खालसा चं अनाथ आश्रम होतं ते खूप जुनं आहे आणि खालसा कॉलेज आहे खूप वर्ष, म्हणजे पारतंत्र्यात असताना देश तेव्हा त्या स्थापना झाली होती त्या खालसा कॉलेजची. त्या खालसा कॉलेजमध्ये अनाथ आश्रममध्ये ते राहत होते आणि शिकत होते. आणि त्यानंतर मग तिथून पुढची घटना घडलेली आहे त्या जालियनवाला बागची, त्यांनी खूप मदत केली होती. जनरल डायर उधमसिंगांच्या ठिकाणी गेल्यानंतर कळेल आपल्याला. त्यानंतर मग आम्ही प्रवास केला. आज सकाळी पश्चिम एक्सप्रेस 7:30 वाजता सकाळी पकडली. इकडे आलो मी 10 10:30 पर्यंत. एक तास आम्ही काहीतरी मी रिसर्च केला हॉटेलचं. तर आम्ही आता हॉटेल बुक केला आहे इथं 2 दिवसासाठी 2500 रुपये दिलेत आम्ही. हॉटेल इन इंडिया असं नाव आहे, हॉटेल इंडिया. तुम्हाला बाहेर गेलो दाखवतो. तर आता मित्रांनो आपण महत्वाच्या ठिकाणी चाललोय. आज चाललो आहे क्रांतिकारक सुखदेव थापर यांच्या जन्मस्थानी, लुधियाना हे ठिकाण त्यांचे जन्मस्थान आहे. तर मित्रांनो त्यांच्या जन्मस्थानी जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक पण करा. आणि आपण आता सुखदेव यांच्या जन्मस्थानी जाणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा.
याच हॉटेलच्या ठिकाणी मी स्टे केला आणि आता चाललो आहे सुखदेव थापर यांच्या जन्मस्थानी. लुधियाना स्टेशन पासून जवळच आहे हा हॉटेल. हॉटेल खूप आहेत, बार्गेनिंग करावं लागते आणि म्हणजे कमी भाव करावा लागतो तुम्हाला. भरपूर हॉटेल आहेत. तर हा मार्केट आहे, कारण की या ठिकाणी सुखदेव थापर यांचं फक्त 15 मिनिटं ते 20 मिनिटं चालत जाण्यासाठी रस्ता आहे. इथून योजना आखली चालायची, कारण की ऑलरेडी ट्रॅफिक आहे इथून. रिक्षाने 10 मिनिटं दाखवत आहे ट्रॅफिकमध्ये आणि चालत 15 मिनिटं, म्हणून आम्ही 15 मिनिटं चालत जाणार आहे. गुगल बाबा कुठल्या गल्लीतून येतो काय माहिती, पण आता आपण आलो आता 2 मिनिटाच्या अंतरावरती पोहोचू सुखदेव थापर यांच्या जन्मस्थानी. आता जन्म ठिकाणी आपण पोहोचू 1 मिनिटात. तर मित्रांनो, आपण आलो आहे सुखदेव थापर या क्रांतिकारकाच्या जन्मठिकाणी. तर तुम्ही बघू शकता हे इन्कलाब जिंदाबाद हे नाव आहे. तर आपण आतमध्ये जाऊयात, नक्की आतमधल्या परिसरामध्ये काय आहे. हे झाड आहे वडाचं आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण घर आहे त्यांचा. क्रांतिकारक सुखदेव थापर यांचं हे जन्म ठिकाण आहे. आणि ही थोडी माहिती मी आल्यानंतर आपण बघूयात. सुखदेव थापर यांचं आपण बघू शकतो की एक स्मारक बनवलं आहे त्यांचं आणि त्यांची पूजा केली जाते किंवा एक प्रार्थना केली जाते, त्यांना स्मरण केलं जाते या ठिकाणी. आपणही दर्शन करूयात या ठिकाणी. सुखदेव थापर क्रांतिकारक, ज्यांनी क्रांतीची ज्योत पेटवली व आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. खूप मोठं योगदान आहे या क्रांतिकारकाचं. आपण या जन्म ठिकाणाची संपूर्ण भ्रमंती करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की वरती भगतसिंग सुखदेव राजगुरू एक हात वरती करतात, म्हणजे इन्कलाब जिंदाबाद हे त्यांचा एक नारा आहे. आणि आपण बघू शकतो आतमध्ये हा वाडा आहे.
लॉरी लॉरी नो बाहर अंदर चलो चलो.
नो, हे बघू शकतात हा वाड्याचा परिसर आहे. तर त्या कालखंडामध्ये असंच वाडा होता. तर आपण बघू शकतो हे जन्म ठिकाणच आहे. तर शहीद आझम सुखदेव थापर 15 मे 1907 23 मार्च 1931 त्यांना फाशी दिली होती. आणि सुखदेव की मा रल्लीबाई यांचं एक बघू शकता तुम्ही फोटो आहे.
तर sukhdev thapar हे क्रांतिकारक कोण होते, नक्की त्यांचा इतिहास काय? याच ठिकाणी 15 मे 1907ला या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. आणि जन्म झाल्यानंतर त्यांच्या 3 वर्षानंतर काहीतरी वडिलांचा त्यांचा मृत्यू झाला. मग त्यांचे जे काका आहेत लाला थापर म्हणून आहे, लाला चिंतराज थापर असं काहीतरी नाव आहे त्यांचं, ते पण क्रांतिकारक चळवळीमध्ये होते, आर्य समाजाशी पण ते निगडीत होते. लाला लजपतराय सोबत त्यांचं खूप मोठं योगदान होतं, गाठभेट होती. त्यांनाही अंबाला येथे अटक झाली होती यांच्या सुखदेवांच्या काकांना. आणि त्यानंतर पुढे सर्व त्यांचे जे काका होते लाला थापर यांच्या पुढे इन्स्पिरेशन घेतली, प्रेरणा घेतली व त्यांनी क्रांतिकारी चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला. जेव्हा त्याला यांच्या काकांना पहिली अटक झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये एका सरकारी शिक्षकाला सलामी देण्यासाठी नकार दिला होता. एक तिथूनच त्यांनी क्रांतीची चळवळ सुरू केली होती एक प्रकारचे. त्यानंतर मग पुढे पुढे हळूहळू पद्धतीने त्यांचे क्रांतीची चळवळ मनात एक प्रकारची सुरुवात झाली त्यांच्या क्रांतिकारी चळवळीची. त्यानंतर मग नॅशनल कॉलेजमध्ये भगतसिंगांसोबत त्यांची भेट झाली. तशी भेट त्यांची एक प्रकारचं लायलपूरमध्ये त्यांचं भगत यांच्या सुखदेवांचं वडिलांचं गावच होतं. हे ॲक्च्युली खरं माहेर आहे यांचं, म्हणजे रल्ली मातांचं हे इथं माहेर आहे यांचं, हे माहेरी जन्म झाला होता. तर त्यानंतर अर्जुन सिंग आणि म्हणजे भगतसिंगांचे आजोबा अर्जुन सिंग आणि लायलपूरचेच होते, ते पण बंगा गावाचे पाकिस्तानमध्ये. सुखदेवांचं वंशज आणि भगतसिंगांचा वंशज हे गाठभेट झालेली आहे त्या कालखंडात, कारण की बंगा आणि लायलपूर हे जवळजवळच आहे, काय जास्त लांब नाही. आणि त्यानंतर लगेच मग तिथूनच नॅशनल कॉलेजला भेट झाली, क्रांतीची सुरुवात झाली. आणि त्यानंतर लाला लजपतरायच्या जोडीला सायमन कमिशनचा विरोध केला होता. स्वतः पत्रकार होते, स्वतः एक प्रकारचे नियोजनबद्ध क्रांती करायचे, एक माइंडने सगळं एक रचना करून सांगून द्यायची की अशी अशी घटना करून द्यायची. जेव्हा सॉन्डर्सला मारायचं होतं तर सॉन्डर्सच्या जेवढे नियमावली केली ती, जेवढा आराखडा तयार केला, जेवढी प्लॅनिंग केली ती, त्याच्यामध्ये सुखदेवांचा खूप मोठा हातभार होता. त्यानंतर त्यांनी राजगुरू आणि भगतसिंगांनी गोळीबार केला. त्यानंतर सगळे फरार झाले. फरार झाल्यानंतर अचानक मध्ये पुढे क्रांतीची चळवळ सुरू झाली, ही धरपकड झाली, सगळे फरार झाले एक प्रकारचे त्या कालखंडामध्ये. लाहोरमधून सुखदेव पण फरार झाले. त्यानंतर मग आज असेंब्ली बॉम्ब ब्लास्ट करायचा होता. एक 2 कानून आले, त्या कानूनच्या विरोधात चंद्रशेखर आझाद बोलला की आपल्याला काहीतरी असं करायचं आहे की सरकारला, ब्रिटिश सरकारला दाखवायचं आहे की आमचे पण तत्व आहेत, आमचे पण विचार आहेत, आमचा पण हक्क आहे, तुम्ही हे चुकीचं काम करू नका. तर सुरक्षा विषयी काहीतरी तो एक कानून होता.
मग नंतर लगेच पुढे त्याच्यामध्ये चंद्रशेखर आझाद दुसऱ्यांना पाठवणार होते, बटू शिववर्मा आणि जय कपूर वगैरे काहीतरी दोन क्रांतिकारक आहेत त्यांना पाठवणार होते. सुखदेवांना ही गोष्ट कळली. सुखदेवांना हे समजलं की नाही बाबा हे याच्यामध्ये भगतसिंगांचा खूप मोठा हातभार पाहिजे. भगतसिंग असं एक व्यक्तिमत्व आहे की असेंब्लीमध्ये बॉम्बलास्ट टाकून एक तिथे जाऊन लढा उभा करू शकतात. त्याच्यामध्ये सुखदेव आणि भगतसिंगांचा खूप मोठं एक प्रकारचे दिल्लीमध्ये भांडण झाले होते. सुखदेव बोलले ते नाही, तुझा पुढाकार हवा. त्यानंतर मग थोडा वादविवाद झाल्यानंतर चंद्रशेखर आझादांनी पण पुढाकार घेतला की बाबा नाही भगतसिंग तुझा. त्यानंतर मग भगतसिंगना असेंब्ली बॉम्बलास्ट केला. नंतर पुढे सगळेजण फरार झाले. त्या कालखंडामध्ये दोघांना अटक झाली, बटुकेश्वर दत्त आणि क्रांतिकारक भगतसिंगांना अटक झाली. त्यानंतर भगतसिंग अटक झाली, सुखदेव पण फरार झाले. त्यानंतर करता करता मग सगळेजण पकडले गेले. पकडले गेल्यानंतर त्यांना 23 मार्च 1931 या रोजी क्रांतिकारक भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना लाहोर सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली. आणि त्यानंतर मग तुम्ही बघू शकता हुसेन बॉर्डरपर्यंत मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं कहाणी सांगितली आहे त्यांच्या. शहीद आझम भगतसिंग सुखदेव राजगुरूच्या आपण समाधीस्थळी गेलो होतो आणि सर्व मी माहिती सांगितली होती. असे होते सुखदेव. सुखदेवांची कारकिर्दी खूप मोठी होती. त्यांचं आयुष्य हे आपल्या मातृभूमीसाठी त्यांनी अर्पण केलं आहे. सलाम, चिंतन, स्मरण करूयात त्यांच्या या जन्मभूमीला आपण वंदन करूयात. तर खूप मोठं योगदान आहे यांचं, तुम्ही दर्शन घ्या. तर माझ्याकडे एक पुस्तक आहे सुखदेवांचे जे भाऊ आहेत मथुरादास थापर असं काहीतरी त्यांचं पुस्तक आहे. त्यांच्या पुस्तकामध्ये खूप डिटेलमध्ये माहिती आहे, ऑनलाईन तुम्हाला भेटेल. आणि या ठिकाणी लुधियाना तुम्हाला यायचं असेल तर लुधियाना बस स्टँड पासून किंवा रेल्वे स्टेशनपासून जवळच आहे. जास्त करून रेल्वे स्टेशनपासून इथं 15 मिनिटं आहे. खूप ट्रॅफिक असते या ठिकाणी. आणि तुम्हाला जर ऑटोने आलं तर तुम्हाला बाहेरच उतरवतील, कारण आतमध्ये गल्ली वगैरे रस्ता आहे. तर तुम्ही हे दर्शन घ्या. sukhdev thapar क्रांतिकारक ज्यांनी खूप मोठं भारताला योगदान दिलं आहे, त्यांचं पण स्मरण करूयात. पाहू शकता तुम्ही जन्म ठिकाण. तर आपण सर्व माहिती इथून घेतलेली आहे. खूप असे इथं नियमावली आहेत की याच ठिकाणी तुम्हाला एक प्रकारचे शूट करायचं आहे. मला थांबवलं होतं एकाने, पण काही नाही, तिरंगा पाहून त्यांनी सहकार्य केलं. हे पाहू शकता तुम्ही shaheed sukhdev thapar memorial trust का योगदान याची माहिती एक प्रकारचं एक एक बारीक बारीक माहिती भेटेल इथं. नौजवान भारत सभा के साथ लगाव.
हे बघू शकता तुम्ही हिंदीमध्ये त्रिमूर्ती योगदान भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना त्रिमूर्ती बोलतात. देवीचे 15 मे आणि 23 मार्चला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम होते आणि यांच्या जन्मठिकाणी जन्मदिवस इथं साजरा दरवर्षी करण्यात येतो 15 मेला. sukhdev thapar यांचं जन्मठिकाण दर्शन करून घ्या तुम्ही पण. मागे तुम्ही माहिती आलात तर खूप अशी माहिती तुम्हाला वाचता येईल sukhdev thapar यांच्याविषयी. आणि या ठिकाणी आलात तर तुम्हाला नक्की स्मरण चिंतन करता येईल आणि प्रेरणाही भेटेल या मातीतून, या जन्मभूमीतून क्रांतिकारक shaheed sukhdev thapar यांच्या प्रेरणा भेटेल नक्कीच. तर मित्रांनो आपण आलोय आता क्रांतिकारक सुखदेव थापर यांच्या जन्मठिकाणी. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला असाल आणि संपूर्ण माहिती बघितली असेल. तुम्हाला मी मागे पण सांगितलं की लुधियाना स्टेशनपासून 15 मिनिटं चालत आल्यानंतर sukhdev thapar यांच्या जन्मस्थानी आपण भेट देऊ शकतो तुम्ही आणि स्मरणही करू शकतो, चिंतनही करू शकतो आणि या मातीतून प्रेरणाही घेऊ शकतो जन्मस्थानीपासून, जन्म ठिकाणापासून. तर आपण हा ब्लॉग इथेच संपवतोय, कारण की मला जायचं होतं खटकर कला भगतसिंगांच्या गावी, पण ऑलरेडी 2 वाजले तर शक्य नसेल जाणं 2 तास, येणं 2 तास, मग त्यामुळे जमलं तर जाण्याची मी एक प्रकारचं ट्राय करेल एक प्रकारचं. तर मित्रांनो sukhdev thapar यांच्या जन्मठिकाणी आपण भेट घेतली. तर मित्रांनो माझा हा ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Indian Nitesh sawant या Instagram आयडीवरती फॉलो करा. आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळालेल्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. धन्यवाद. जय हिंद.